सॉरी सॉरी ताई, आज पोहे तुम्हालाच करावे लागले आहेत. हं, मला कसं ना थोडा उशीरच झाला आहे उठायला आज. ते काय झालं, काल हे करत होते काम, म्हटलं ऑफिसचं काम होते, प्रेमजी काम करत होते लॅपटॉपवरती. हां, तर ते बसून बसून अशी गोष्टी करत होते, मग त्यामुळे माझे काही डोळे उघडलेच नाही. आज लेटच झालं. आंघोळीशिवाय तर किचनमध्ये येता येत नाही. मग आंघोळ वगैरे केली मी ताई, तर उशीर झाला. सॉरी सॉरी हां, या प्रेमजीमुळे सगळी गडबड झाली. काही काळजी नको करू, होत असते कधी कधी होत असते ना. एवढं टेन्शन कशाला घ्यायचं? मी काही म्हटलं का तुला? काही म्हटलं का? नाही नाही ताई, तुम्ही काही नाही म्हटलं योगिता ताई, तरीसुद्धा मला चांगलं नाही वाटत आहे. आज नाश्ता तुम्हीच बनवला आहे ना? हो हो, मीच बनवून घेतला. हं, आता बाई कल्ला करतील म्हटलं. आता बाई तुला माहिती आहे ना, टायमावर नाश्ता पाहिजे, तर आज मी पोहे केले. हां, काल चिले केले होते ना मुंगाच्या डाळीचे, तर आज म्हटलं पोहे, वेगळा वेगळा नाश्ता. नाही तर माहीत आहे आता बाई पूर्ण घर डोक्यावर उचलून घेतात. हां, पूर्ण घर डोक्यावर उचलून घेतात आत्याबाई. त्यासाठी मग मी आता आज पोहे केले. अरे वा ताई, छान केले पोहे. मला असे पोहे खूप आवडतात. हां, एकदम कम ऑइली. आत्याबाईला असेच आवडतात. मी किती प्रयत्न करते ताई तुमच्यासारखे पोहे बनवायचा, पण माझ्याकडून बनवल्याच जात नाहीत. हां, बनवल्याच जात नाही, का बरं काय माहीत. मी खूप ट्राय करते की एकदम तुमच्यासारखे पोहे बनवायचे. काय माहीत, कलाच वेगळी आहे म्हटलं. हां, किती बी तेल कमी टाकलं ना तर एकदम मग ते बुडी लागतात नाही तर जळतात, पण असे छानपैकी पोहे होतच नाही. काय टेक्निक आहे तुमच्याकडे काय माहीत. अगं अर्चना, काही नाही गं, फक्त काय करायचं, पोहे जे आहे ना पोह्यामध्ये जास्त पाणी टाकायचं. हां, फक्त पोहे धुवून घ्यायचे, धुवून असे स्वच्छ करायचे पोहे आणि जास्त वेळ नाही ठेवायचं, लगेच पाणी झाडून घ्यायचं. लगेच पाणी झाडलं की म्हणजे असं एकदम त्यामध्ये पाणी नाही राहू द्यायचं. थोडं पाणी झाडून घेतलं की त्याच्यावरती झाकण वगैरे ठेवून ठेवून द्यायचे. आता कसं आपल्याला 20 मिनिटांनी 30 मिनिटांनी पोहे बनवायचे आहेत ना, अशा टाईमच्या कालावधीनुसार पोहे धुवून घ्यायचे आणि त्यातलं पाणी झाडून घ्यायचं स्वच्छ करून आणि एकीकडे ठेवून द्यायचे. 15-20 मिनटं अर्धा तास ठेवला तर खूप चांगलं. तर जे पोहा कसा असतो, जेवढं पाणी त्याला सोकायचं आहे की नाही, तर धुतल्यानंतर तेवढंच पाणी त्या पोह्यामध्ये राहतो आणि त्यानंतर पोहा जो असतो ना एकदम नरमगार पण होतो आणि सुटसुटीत होतो आणि छान असतो. मग त्यामुळे कसं होते, ते पोहे नरम पण बनतात आणि ऑइल एवढं म्हणजे ऑइल जे आहेत की नाही ते ऑब्झर्व नाहीत करत, म्हणजे थोडं ऑइलमध्ये पण ते पोहे बेस्ट अँड बेस्ट होऊन जातात. मग त्यानंतर असे पोहे बनतात. मी पण खूप पाहते तेलकट तेलकट ऑइली ऑइली पोहे खूप जणांना आवडत नाहीत ते खाणं. हो का ताई, बरं झालं सांगितलं तुम्ही. हा माय करता का नाही गं नाश्ता? सासू बसेला किती वेळची गोष्ट मी हा उठल्या नाही का? ते अर्चना कुठे गेली, उठली नाही का अजून? हाय योगी ते हा कुठे हवा? हा नाश्ता आणता का नाही सासूले, का उपाशीच ठेवता आज म्हटलं? हा बाराला जेवण झालंच पाहिजे. हा नाश्ता द्या ना लवकर, 8:30 वाजू राहिले, अजून पता नाही नाश्त्याचा. फक्त चाय दिला, नाश्ता राहिला. हा का मारायचा विचार आहे का? मी आठवण्याच्या हो, हा ना नाश्ता. अगं बाई ताई, आला बाबा बुलावा. <laughs> सासूबाईंना झाला कल्ला चालू. माझा जीवच घाय पडते बाई, कसं कसं होते बघा, माझ्या हाताला घाम येऊ राहिला. एक तर आत्याबाईच्या समोर जाणं म्हणजे खूपच टेन्शन आहे बाई. हां, ते काय झालं काय माहीत, ज्यावेळीपासून ट्रिपवरून आले नाही, गेले होते घुमायला, आत्याबाईचं तोंड असं घुबडसारखं फुगेलच आहेत, सांगत पण नाहीत काही. हां, आणि तुम्हाला माहीत आहे आपल्या माया जेठानी आणि तुमच्या देराणी हां हुशार गेल्या होत्या संग. काय झालं तिथे काय नाही, काही सांगायला नाव नाही. काय झालं त्या ट्रिपवरती गेल्या तर पहाडीवरती. जाऊ दे गं बाई, गोष्ट नको करू. अजून ऐकीन, अजून एकच्या दोन आणि पाहिलच्या तीन करून सांगेन. हां, उर्मिलाच्या नांदी नको लागत जाऊ. जाऊ दे तिला, थोडं सटकेल आहे थोडी दिमाग आणि ते ते नांदी नाही लागायचं. हां, आपले कामं आपण करायचे, तिचे कामं ते करते. कायचे कामं करते माय, घुमत राहते मागं पुढं मागं पुढं सासूबाईच्या. आता काय माहीत काय करू राहिली. तिला जबरीन कामं सांगायला लागतात, तरी कुठे जाऊन ते काम करते. हां, एक काम कर बरं, तू पोहे बघ, थोडेसे खायचे आहेत. मी आता थोडी म्हणजे टेरेसवर मी वड्या टाकलेल्या आहेत ना, हां, वड्या पाहून येते. वड्या टाकून घेतल्या मी अर्धा एक किलोच्या पटकन. अगं बाई ताई, वड्या पण टाकल्या का तुम्ही? हो माया, अशा टाकून पाहिल्या म्या. हां, म्या म्हटलं बरोबर बारीक गिरीक जाळं निघते का नाही बरोबर, तर त्यासाठी मी मी ते पाहिलं करून टाकून दिलं मी. बस लगेच आली, लगेच वर जाते, लगेच येते. तू फक्त पोहे पहा आणि गॅस बंद कर आणि प्लेटांमधून पोहे काढ, मग मी घेऊन जाते. बाकी मग तू किचन वटा सफा वगैरे करून घेशील. हो हो ताई, हो हो. ओहो, अर्चना मॅडमनी पोहे बनवले का आज? आता पहा मी कशी वाट लावतो ह्या अर्चनाची. हां, लय मोठे येत राहते ना हिच्या संग तर मी जम्पर अशी मुरते चांगली मी आता. तसं बी आत्याबाईचा दिमाग एकदम आउट झालेला आहे कालच्या इन्सिडेंटनं. जसं आम्ही पहाडी घुमायला गेलो होतो ना, तिथे ते अर्चनाची बहीण रागिनी आधी तिची समोर आले होते. मी सगळं सांगितलं कशी नैन मटक्का करेल ती. लग्न पक्क झालं म्हणून तिचा अजून काही काटा गेलाच नाही आहे. अजूनही वाटते तिला हिरो भेटला पाहिजे म्हणून. हां, जो आहे तो मस्त भेटला ना. हां, आता याच्या वांकाला पाहिजे म्हणा. आता हा आदित्य मा बहिणीसाठी आहे, हिच्या बहिणीसाठी नाही आहे, डोंबडीसाठी. हां, त्या कायचं नाव नाही घ्या रागिनीचं मला, पण यांची मी क्लास लावते अर्चनाची. आज चांगला म्हटलं मज्जा घ्यायला लावते सासूबाईला. सासूबाईला पोहे भेटले नाही सकाळी सकाळी आणि पोह्यामध्ये बिचका झाला की खैर नाही म्हटलं. पोहे केले कोणा? अर्चनानं. अर्चनाची मज्जा आता पाक कशी येते आणि कशी मी आणतो. मला उर्मिला म्हणतात, उर्मिला त्याच्या मागे लागते ना तर दाखवतेस काय आहे ते, मी दावतेस काय आहे. माझ्या संग कळेल पण आणि अर्चनाची वावा बिलकुल होऊन देणार नाही. इतकं इरिटेट करेल मी अर्चनाला की हिला या घरातून जावं लागेल. मज्जा समोर आली मोठी बनायला. पण आता हिला हटू कसं इथून, हिला हटू कसं? हां, हिला जर हटवणार मी इथं आणि काही बहाणा करून हिला बाहेर पाठवेल, काही जर पोहे बिचकले तर म्हणेन अरे तिथं तर कोणीच नव्हतं किचनमध्ये, उर्मिला ताईच होता, सर शक मायावरती. पहिला आयडिया ना मला हिला वाटू इथून वापस पाठवा लागेल. एक मिनटं, काय करू काय करू, काहीतरी सोच, लवकर लवकर सोच. एक काम करते, सासूबाईचा आवाज काढते. ए, अर्चना अर्चना कुठे हाय वा? पाणी गिनी आणता का नाही? ए, सासू काही देता का नाही? आई मा किती वेळची बसली, अजून नाश्ता नाही आला. अर्चना. आता बापा माझं नाव घेतलं का आत्याबाईनं? आई माय, मला पहिले सगळं लागते बाई बुढीचा. हां आली आली आत्याबाई, मग हे पाणी घेऊन जा लागेल मला वाटते. आता बुढी माया काय खैर नाही. आली आत्याबाई, आली आली आत्याबाई, थांबा थांबा बाई, बुढी खैर नाही बाई, पाणी नेऊन देते पटकन, नाही तर बस हे पोहे पाहा लागेल. गॅस बंदच करून देते.
<laughs> मॅडमने पोहे केले ना, आता दाखवते मॅडमला. हे आहे मीठ. आता पहा कशी मीठ टाकून देते पूर्ण याच्यामध्ये आणि बिन असे खारट करते ना पोहे. आता बाई मीरा काय करते मग तमाशा पहा फक्त माझ्या सासूचा. माझ्या सासू आहेच लय अरकाट. आज फक्त मला तमाशा पाहायची देर आहे म्हटलं. आज आत्याबाईचं मूड लय खराब आहे ना. हा, कालच्या वजे ना त्या रागिनी तिथे भेटली ना आम्हाला टेकडीवरती. आत्याबाईचं मूड पुरा ऑफ आहे. तेच तर आम्हाला घेऊन चालली आली. हा, हे घोबरतोंडी डोंबडी म्हणे दिसली, चला म्हणे घरी. त्याच्यातही घेऊन आली. बुडीचं मन लय खराब आहे, त्यात नाजुकाचंही मन खराब आहे. आता म्हणजे अर्चनाची बी दोघी बहिणीची चांगली वाट लागू राहिली. हे मीठात पुरं टाकून देतो, बरं नाश्ता खराब करून टाकतो. <laughs> खूपच मजा येऊ राहिली मला तर. हे गेलं पुरं मीठ या पोह्यातनी. झाले पुरे पोहे खराब. चाल बाई, मला कोणा पायाच्या पहिले निघून जाते, नाही तर मोठ्या ताई येतील, मला पाहून घेतील, ते अर्चना येऊन जाईल. कोणा नजरमध्ये मला यायचं नाही आहे. चल लवकर, हा, चल लवकर उर्मिला, चल लवकर. एक सून कामाची नाही माय. हं, किती वर्षी आवाज देऊ राहिली, पोहे बनले नाही वाटते अजून. हे, अर्चनाचं उठली का नाही अर्चनी? हे, अजून पोहे नाही आले माय. मा तुला पोह्याची पडली फक्त. हा, मला त्या रागिनीचा एवढा राग राहिला. माय क्रश, माय प्रेम होतं त्या मुलावरती कॉलेजच्या, त्याच्या संग जुळून गेली. हा, मम्मी, मी का त्या रागिनीपेक्षा खराब आहे का? मी एवढी गोरी, एवढी चिकनी चोपडी, एवढी सुंदर. माझे हेअरकट बघ किती सुंदर आहे, माझा चष्मा, मी किती सुंदर दिसते ग. हा, असं वाटते कोणी म्हणते मला स्वर्गातल्या अप्सरा बी मी एवढी सुंदर नसेल. मी एवढी सुंदर आहे, नाजूक आहे. आणि त्यातनी ते अर्चनाची बेल रागिनी डोंबडी, हा, डोंबड्या वाहनाची, केसही काय आहे, तोंडी काय आहे तिचं, आणि तिला काही मस्त दिले आणि तिचं चांगलं होत आहे. माझ्याच काऊन खराब राहिलं? हा, म्हणजे मी काय एवढी खराब आहे का मम्मी? मला लय खराब वाटत आहे मम्मी, आता खूपच बरं खराब वाटते मला तर. हा, ते रागिनी सगळं कंपॅरिझन माझं, म्हणजे रागिनी माझ्यापेक्षा चांगली आहे का मग? हा, माझ्यापेक्षा चांगली आहे का ती? तिला एवढा चांगला भेटून गेला तो. त्या अजयला मी मनातल्या मनात लाईक करत होती. असं वाटलं मला भेटीन अजय, पण मी किती लाईन मारत गेली त्याच्यावर. त्याला म्हटलं किती ढूंढलं मी, पण मला नाही मिळाला तो. कॉलेजचा सिनियर होता माझ्या. माझं कॉलेजपासून त्याच्यावरती क्रश होतं. आमचं बोलणं चालणं पण होते व्हॉट्सअपवरती. तरीसुद्धा मग मी किती म्हणण्याचा प्रयत्न केला त्याला, पण माझी इच्छा, माझं मला वाटे मला रिजेक्ट नाही केलं पाहिजे. सांग, त्याने रागिनीला चूज केला, मला नसतं केलं का? आणि त्या रागिनीतनी किती खोटं आहेत. आणि डोंबडी डोंबडी, मी किती गोरी पान आणि नाजूक दिसतो एकदम. हो ना माय, हो ना. हं? 101 पोरं आहेत ते नशिबात नाही डोंबडीच्या. काय जादू करते न काही नाही तर. काहीतरी देतात हो माहिती जवायला काहीतरी देतातच. हे पण चपटी चपटी हे अर्चनी, तेही माझ्या प्रेमच्या नशिबात मारून दिली. ते काळी कुडी पोरगी नाही पटवला तो, आदित्य पटवलता. आदित्याने घासणी टाकली. कायचं प्रेम ग्रीम आहे हो माय. आणि हा कसा काय पटवला काय माहित बाई. माझ्या पोरीला जो पोरगा आवडला, माझ्या पोरीला त्यांना पसंत नाही केलं वाटते आणि ते रागिनीला पसंत केलं. हा, माझ्या मनात प्रेम होतं, माझ्या क्रश होता तो, मी म्हणणारच होते त्याला, पण तो फक्त बोलणं होत जाय आमचं. पण मला वाटलं नाही अजय इतक्या लवकर लग्न करीन आणि त्या रागिनी संग चालू होऊन जाईन.
आत्याबाई, हे घ्या पाणी. लहान झाली आहे सुनांची, लहान झाली. पोहे मागू राहिली, मला पाणी देऊ राहिल्या. किती लागत सोद्याच्या आहेत वे. का वा, तुम्हाला कम ऐकू येते का वा? अर्चने, तुला कम ऐकू येते का? मला माहिती नाही, तुला आवाज दिला नाही म्या. ए, म्या किती वेळचे पोहे पोहे मागू राहिली, मला तू पाणी घेऊन आली का? पाणी घेऊन आली का मला? या झेर टाकलं का काय? झेर टाकून आलं का पाणी माझ्यासाठी? तेव्हा तरी करा मग काय माय. मला हटून टाका रस्त्यातून तुम्ही, मना शांत होती ना सुनांचे. आई माय, आत्याबाई अशा कोण म्हणून राहिले? आता तुम्ही पाणी मागितलं. अर्चना वहिनी, जसं ओल्ड स्मार्टपणा दाखवू नका आम्हाला. हां, आईने आवाज दिलाच नाही तुम्हाला? नाही ना ताई, आवाज दिला ना, मी किचनमध्येच तर होते, तुम्ही आवाज दिला ना आत्याबाई. जाय वा माय जाय, सकाळी सकाळी माय नांदी नको लागू तू. हे मी किती वर्षी पोहे पोहे चिल्लावेल, पाणी कोणा मागितलं वा मॅट तोंडाचे? हे जाय, दिमाग नको खराब करू माया, पहिले दिमाग खराब आहे. हे जाय, पोहे पोहे केले ना वाटते, घेऊन ये ना नाश्ता. हो हो, ताईने केले पोहे, आता आणते बघतो, थांबा. हां जाय, पाणी ठेव इथं आता, नाही तर पाण्याला आवाज द्या छप्पन. पाणी ठेव. हा कानात कानात ऐकू येत नाही तर काही कर कानात इलाज. जाय तर माहेरी मायला सांग तुया. माय व, ह्या सासूबाई नांदी लागायला पुरत नाही बाई. आज लय पारा उंच आहे, आज काही बोलत नाही मी. हे ठेवा बापा पाणी, लागीनच तुम्हाला. हां, मी पाहते पोहे आणते. अगं बाई, असं कसं असू शकते? मला आता बाईने आवाज दिला ना, जोराने आवाज देऊन मला पाणी मागितलं ना, आता म्हणतात पाणी नाही मागितलं. मॅट तोंडाची काही बोलतात बाई सासूबाई. अर्चना, झाले का पोहे? पाहिला ना तू, व्यवस्थित झाले का? हो हो ताई, व्यवस्थित झाले पोहे, पोहे व्यवस्थित झाले. हां, मी गॅस वगैरे बंद केला, कोथिंबीर पण टाकून दिली. आणता का नाही हो माय पोहे? काय जाऊ बाहेर आता लोकांच्या घरी खायले? अगं बाई, आताच पाणी मागू राहिले ते, आताच पोहे मागू राहिले, मी तर पागल होऊन जाईन बाई या घरात नाही. ताई, काय करता, पोहे घेऊन जाऊ का मी? नाही नाही, मीच घेऊन जाते. तू एवढा गॅसचा वटा पाय, नाही तर मी गॅसचा वटा पुसते मग. नाही नाही ताई, तुम्ही सकाळपासून उठलेले आहे, डाळ पण वाटली. नाही नाही, गॅसचा वटा खूप गंध झालेला आहे, मी पूर्ण धुते, बेसिनमध्ये बेसिन सफा करते. हां, खूप भांडी पण बाकी आहेत ना, भांडे पण घासून घेते. तुम्ही जा, नाश्त्याचे भांडे पडतील आता, रात्रीचे पण थोडेसे भांडे बाकी आहेत ना, तर हे वड्या गिड्या टाकल्या तुम्ही, याच्या पण भांडे भरलेले आहेत. तुम्ही राहू द्या, तुम्ही सकाळपासून उठलेला, मी करून घेते, भांडे वगैरे घासते, किचनचा ओटा धुते, सर्व फ्लोरिंग धुवून काढते, हे स्टाईल वगैरे सगळी. हां, पाणी लोटा लागेल बाहेर. एक काम करा, तुम्ही घेऊन जा पोहे, मी येतेच. बरं बरं, मी पोहे घेऊन जाते, तू बघ. हां, थोडेसे खाऊन घेशील नाही तर पोहे. नाही नाही ताई, पहिले त्यांचं होऊ द्या बापा सगळ्यांचं, नाही तर अजून कम पडले की म्हणते सुनांना खाल्ले, सुनांना खाल्ले पोहे. हां, तुम्ही एक काम करा, आता बाईला नेऊन द्या, नाजूकाला नेऊन द्या, आपण नंतर करू. उरलं तर खाऊ बापा, नाही तर राहिलं. बरं बरं, तसं कर मग, मी जाते पोहे घेऊन. हां, बरं बरं ताई, ठीक आहे. कायच करू ग मम्मी, मला खूपच टेन्शन येत आहे बाई ना. चुप बस, बुडा आलं. हां, बुडं सुनांची ऐकून आहे, सांगते मग घराने आपले बुड्याला तेवढंच काम आहे.
बाबा, तुझ्यासारखं समजू राहिली का मले? हा निर्मला, तुझ्यासारखं समजू राहिली का? घराने घराने काम करते, घराने करते कुठं? तू भली जवान आहेस बा.
हो हो, जेवणच हाव मी. हे ते फक्त टेन्शन घेऊ घे या घराचं, या घरापायी मी सुंदरता गेली, बुडी दिसू राहिली मोठी. हे कम उमरमध्ये लग्न झालं माय, बातच लग्न केलं, बातच लेकर झाले मला. हे एका मागं yok, एका मागं yok. हे काय लय टाईम झाला मला लग्नाले. हे बातच लग्न झाल्यानंतर मला काय भटकू दिला काय? कुठं फिरायला नेलं नाही, काही नेलं नाही, बातच दिवस राहिले मला. माय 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 काय झालं? हे केस काय फक्त असेच पांढरे आहेत माय, मी कलर करत नाही म्हणून सांगा. अजूनही म्हटलं जेवायला मागं पाडतो. हे सुनांपेक्षा बी साजरी दिसतो मी साडी गिडी घातली की.
बुड्ढा चले हंस की चाल, कौवा चले हंस की चाल. काही बी नाही बोलत राहते. हं? अव राहू दे, राहू दे, शिकू नको. त्याले नाही समजत त्याला शिकव, मला नको शिकू.
जा ना मायात, मला शिकवतेस कोण मला? हा, मी काही समजतच नाही तुम्हाला शिकायला एक लय हुशार आहे मला माहिती आहे ना तुम्ही, बुडे बागड बिल्ले.
हे आईचं आणि बाबाचं आणि नाजूकाचं काय नाही काय चालू राहते. हं? आता आईसंग मला बोलायचं होतं, आईचं तर मूड काही चांगलं दिसत नाही आहे. मला जायचं आहे आता दिल्लीला, इथं जास्त वेळ थांबणार नाही आहे मी. इथं माझ्या आठवणी त्याच राहणार आहे. हे रागिनीला मी भुलू नाही शकू राहिलो, मला इथून जावं लागणार आहे. हां, तिच्याकडे आकर्षण मला का बरं होत आहे? हां, आकर्षण नाही होत आहे मला, पण आठवण पुन्हा पुन्हा त्याच आवाजाची येत आहे मला. मी खूप परेशान होत आहो. आईसंग बोलू का? यांचंच चालू आहे ते काय ना काय किचाकाची किचाकाची. काय परेशान झालो मी. लवकरात लवकर इथून आईकडून पैसे घेतो, लवकरात लवकर जॉईनिंग करून घेतो तिथे दिल्लीला जाऊन. इथं राहून काही खरं नाही आहे. इथं राहून हे बळबळ आहे का आणि ह्याच नव्या जुन्या जुन्या आठवणी मला पुरं पागल करत आहेत.
कसंच होईन बाई माया, कसंच होईन. हां, अजय बी त्या रागिनी संग लग्न करू राहिला, कसंच होईन बाई माया. लग्न होते काय नाजूक तुझं काय माहीत. हां, काही शिल्लक बोल नका माझ्या संग, पहिलेच माझ्या मूड खराब आहे बरं. भाजरू नका, भाजरा तोंडाचे हो.
का वा सुनाले म्हणतो नवऱ्याची इज्जत करा, पण तू तर नवऱ्याची इज्जत करणं शिक.
तुम्ही इज्जत बोलूच नका. पहिले लय तुम्ही गुल खिलवलेले आहेत ना, सांगू का लेखांसमोर तोंड खोलायला लावू नका.
हो हो, मी काय गुल खिलवलं माहिती आहे मला. तुझ्यासाठी एक एक रुपया दिला म्हणून हे घराची पुरं चालू आहे. एवढं मोठं घर बांधलं, हिडगावू नको. तू काय कमाईला गेलती का?
चुप काय नाही, माझ्या बापाने किती सोनं दिलं तर काढू काय? हां, परत याच मुद्द्यासहित देऊन द्या मला वापिस. हां, भरून भरून सोनं आणलं होतं मी. हां, तोंड नका खोलू माय. हां, डबे भरून भरून सोनं काढलं होतं मायचं, आजीचं जुनं जुनं सोनं दिलं होतं मला. शिकू नका मला.
काय करू बा, मी तर परेशान झालो मायले आणि बाबाले बी. हं, कधी जातो मी इथून काय माहीत.
अगं बाई, मी नाजूका ताईसाठी आणि आत्याबाईसाठीच पोह्याचे प्लेट आणल्या. बाबाई आहेत आणि हे पा देवरजी आहेत इथं. आई माय, देवरजी पोहे खासाल का? मी तुमच्यासाठी प्लेटच नाही आणली.
नाही नाही वहिनी, मी नाही खाणार. मी सेब आणि अनार खाल्लेलं आहे. मी काही खाणार नाही आता पोहे. नाही, पोहे नाही खात मी, राहू द्या. पोरी मुली राहू दे, मी काय खात नाही. मला ॲसिडिटी होते. मी खाल्लं ना, बिस्किट खाल्ले आणि चहा पिला. इले दे त्या सासूला दे, सासूले. हं, कशी कावर कावर करू, इले दे पहिले पोहे.
हां हां, खातोस मी. मी काय भेटतो का? हं, खातोस, खायसाठीच कमावते ना माणूस. हं, आणो लवकर. हं, का हो भला वेळ लावला बा? काय करेल ते आता लोक? हं, काय काय करेल ते? नाचू राहील ते का? हं, किचनमध्ये नाचता का? तीन तीन सुना असून एक कामाची नाही टायमावर येऊन राहिली. काय कामाच्या सुना हो तुम्ही? आग लागत तुम्हाला सुनानले मॅटवानाच्या हो. आई माय, आता बाई असं काय बोलू राहिला बापा? असं नका बोलू ना आम्हाला. आता कामच करेल ना मी. मी वळ्या टाकल्या म्हटलं, डाळ भिजवली, वळ्या टाकल्या. अर्चना आता गॅसचा ओटा पुरा साफ करू राहिली. हं, आणि ते माई मनवी, हं, देराणी, हं, हे उर्मिला ते कपडे पाहू राहिली वर. कपडे धुवून झाले ना आमचे. बस बहाणे बहाणे पाहिजे तुले बी. तूही चांगली रन्नावली आता. हं, यांच्या संग संग राव राव पहिले कामात एकदम निपूर होती. हं, त्या अर्चनाला तुम्ही शिकू राहील तू बी आजकाल. मला सगळं माहीत पडू राहिलं, कानं भरवल तिचे.
काही बोलतो का बा? ते पोरगी काय काना शिकवी भरीन त्या अर्चनाचे.
मला सगळं माहीत असते कोण काय करू राहिलं, पण ज्या दिवशी माझ्या नजरमध्ये येसान ना, मग तुम्हाला काय करतो मी तुमच्या संग, तुम्ही पहा मग सासू काय चीज आहे तर हे लक्षात ठेवा तुम्ही. हे माया मागं माया गोष्टी केल्या आणि मला जर माहीत पडल्या म्हटलं खायर नाही तुमची सुनांची, समजलं ना? नाही नाही आता बाई, अर्चनाला मी कशाला शिकवून, मी कशाला शिकवून अर्चनाला? बोलून बी सासू बनण्याचा प्रयत्न नको करू. अगं बाई, मी पोहे खाऊन बघले, पोह्यात तर खूपच मीठ झालेलं आहे. हे आत्याबाईला माहीत नाही पडलं पाहिजे, नाजूकाला आत्याबाईला. आई माय, यांच्या हाती तर प्लेटही गेल्या. ताई ताई, काय झालं का अर्चना, काय झालं? अरे बापा रे, किती खारे वत केले हो माय पोहे. हे सगळं घर माय मागं लागलं वाटते. हे अनिता, हे पोहे कोणा गेले वा? चंदारांगी पोहे कोणा गेले हे एवढे खारट? माय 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 माय, तोंडात पुरं धरल्यान चालले पोहे. बापरे, एवढे खारट. पाय घरात पोहेच पोहे खाणार होतं, फक्त मायलेकी खाणार होतं, याचाच काहीतरी बदला घेतला बाई कोणतरी. या वहिनीनं जाणून केले असतील पोहे, योगिता वहिनीनं जाणून केले पोहे. अगं बाई, ज्याचा भे होता तेच झालं. ह्या दोघींनी पण पोहे खाल्ले. मी खूप लवकर याचा प्रयत्न केला पण यांनी पोहे खाऊनच घेतले. अर्चना, काय झालं? <laughs> ज्या तमाशाची मी वाट पाहत होती ना तो क्षण आलाच. आता येईन मजा अर्चनाची. आता बाई, काय झालं, काय झालं? अगं बाई, न करता ताईकडून मीठ जास्त झालं वाटते पोह्यामध्ये, आणि ते पोहे न खाता ताईनी आत्याबाईला नाजूकाला दिले. आता काही खरं नाही बाई, सकाळी सकाळी आत्याबाईला बिलकुल पसंत नाही, नाश्त्यासंग खराबी झाली तर माय व ताई संग आता काय व्यवहार करते सासूबाई काय माहीत. काय झालं? माझ्या तोंडात पुरी माती पाडली तुम्ही लोकांना. हे पोहे कोणत्या सुनीने केले, कोणत्या सुनीने केले पोहे? काय झालं आत्याबाई, मी काय झालं, काय झालं? मीच केले पोहे, मीच केले.
बाप रे बाप, काय ओल्ड ड्रामा आहे आमच्या घरामध्ये खरंच. हां, मी पोरगी कोणती पण स्टँडर्ड पोरगी आणली, मॉडेल पोरगी आणली, जशी मला पसंत आहे. या घरात मी राहणार कशी आहे? आई उलच्या गोष्टीचं तीळचा पहाड बनवते. हे काय तमाशे लावून दिले खरंच. माझं तर मला काही खरंच वाटत नाही. हां, मी कोणत्या परेशानी, त्यांच्या कोणत्या परेशान्या. आता एवढ्यासाठी एवढा तितंबा करणं, कोण या घरात सून बनून राहू शकते? आई, काय झालं? एवढ्या गोष्टीसाठी तमाशा करणं योग्य वाटते का तुला तरी?
देवरजी, तुम्ही बोलू नका बाबा. हां, आमच्या सुनांच्या मधामध्ये बोलू नका. आता बाई काही चुकलं तेव्हा आम्हाला समजून सांगतात ना, तुम्ही कशाला बोलत आहे? माणसांनी बोलायला नाही पाहिजेत.
पण वहिनी, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी एवढे हंगामी नाही व्हायला पाहिजेत ना.
काय बांधर तोंड्या, तू बोलू नको सासूनांच्या मधामध्ये. हा आमचा बायांचा प्रॉब्लेम आहे. हा तुम्ही माणसं माणसं बाहेरचे पहा. हा मले सुनांले कसं माझ्या हटप्यात घ्यायचं आहे ते मी पाहिन. हेटगाव नको, लंब्या तोंडाच्या हेटगाव नको. आता बाई काय झालं? काहीच नाही, मी पोहे तर एकदम व्यवस्थित बनवले, मी निंबू वगैरे पण दिलं. काय गडबड झाली पोह्यामध्ये? पोह्यामध्ये काय गडबड झाली? काय गडबड झाली सांगू का तुला पोह्यामध्ये काय गडबड झाली? आता बाई, हे पोहे माझ्या अंगावर कशाला फेकत ताई तुम्ही? हे पाय, काय केलं त्या पोह्यात? मला उलटी उल राहिली काय? काय केलं म्हणून? हे बघ पोह्यात तू काय केलं? मला शिकू राहिली काय? मला शिकू राहिली काय? आता माय, आता बाई ना डायरेक्ट पोहे ताईच्या अंगावर फेकून दिले. किती चुकीची गोष्ट आहे बरं हे, किती चुकीची गोष्ट आहे.
अरे अरे आई आई, पोहे वहिनीच्या अंगावर कशाला फेकत आहे? हो निर्मला, पागल झाली का?
समजलं आता तुले? हं? त्या तोंडात गेली असेल ना पोहे. काय पोह्यात मिस्टेक आहे? हं? काय झालं तुला समजलं का आता? का अजून तुला अक्कल ठिकाणावर नाही आली? आत्या बाई, पोह्यामध्ये मीठ करून शिल्लक झालं. मला खरंच माहीत नाही. मी शपथ घेऊन सांगते, मी पोहे बरोबर बनवले होते, मीठ बरोबर टाकलं होतं. अगं बाई, मिस्टेक झाली वाटते माझ्याकडून. हं, पोहे अर्चनाने नाही, योगिता ताईंनी बनवले होते. तू आजकाल पोहे बनवली काय? आजकाल पोहे बनवली का तू? नाही नाही आता बाई, मी नेहमीच बनवते, पण मी खरं सांगते, मी पोह्यात मीठ नाही मीठ बरोबर टाकलं होतं. पोहे कसे खारट झाले हे मला सुद्धा माहीत नाही. मला खरंच माहीत नाही आता बाई. माहीत नाही, माहीत नाही. काय पुरे पोहे, हे पोहे पुरे तू खाशील म्हटलं योगी, ते पुरे पोहे तू खाशील. फुकट नाही आले पोहे. मीठ टाकलं कसं काय पोहेत नाही एवढं? अगं बाई, आत्या बाई, या ताईची काय चुकी? कधी कामामध्ये कम जास्त होते, मीठ पडलं असेल चुकीने. तू शहाणपणा शिकू नको मला, तू मस्ती नको, तू काही माझी नको आता अर्चना. हं? मी त्या योगिता संग बोलली, पोहे ता केले का? ती खैर नाही. ता केले का पोहे? पोहे हिनं केले योगितानं. मी माझ्या संग बोलायली, तुला याच्यात काही मॅटर नाही आहे, हे ठेवू नको. अहो माय, हे काय अंगावर येऊन चाललं? आता मी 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 समजून सांगत आहे ना, कामात कमी जास्त होऊ शकते.
अय, पागलपणा नको करू ना. हा, काय एवढ्या गोष्टी पतंगड करू राहिली?
अर्चना, अर्चना, राहू दे अर्चना, काय बोलू नको. आत्याबाई, सॉरी सॉरी आत्याबाई. काय सॉरी सॉरी? हे अन्नाची वेस्टेज आहे ना हे. हं? हे मीठ टाकलं कोणीतरी खाऊ शकते का? हं? तर ते खाऊन पाय पोहे, ते पोहे खाऊन पाय, निंबू टाकलं तरी त्यातलं त्या खारट पण कम नाही होऊ राहिलं. आई माय, पोह्यात जास्तच मीठ टाकून दिलं बाई मी. मला वाटलं ह्या अर्चनाची खैर नाही होईन, हे तर उलटच झालं बाई ना. ह्या ताईच फसून गेल्या ह्याच्यात नाही. हट्ट माय, हं, जाऊ दे, ताई फसलं तर काय करू माय मी आता? मी तर काय म्हणू शकत नाही. मी मीठ टाकलं. आई माय, आता बाई लक्ष नाही राहत. तू चुप राह, तू चुप राह.
वहिनी, तो चुप राहा, तुम्ही चुप राहा, बोलू नका तुम्ही.
हे पोहे ते तुमच्या बापाच्या घरून नाही आणलं ना तुमच्या भावाच्या कमाईचं आहे. हे माय पोरं कमवतात, माय पोरांना कमवून आणलेलं आहे. आता बाई, मला माहीत नाही पडलं मीठ कसं कम पडलं की जास्त झालं. नाही तर तुम्हाला माहिती आहे ना, मी आजपर्यंत असे पोहे कधीच नाही केले. म्हणून म्हणून मी तुला फेकले नाही पोहे ती. हं? चव समजली ना आता, हं? की मला नाश्त्यात गडबड झाली तर मी किती मला एकदम राग येते. हं? तुला माहीत असल्यावर कशी काय गडबड झाली हे, कशी काय गडबड झाली? आता बी खरंच सांगते मी, मी मीठ बरोबर टाकलं होतं, पण हे कसं झालं मलाच कळत नाही आहे. हे बहाणे माझ्यासमोर नका बनवू. हे बहाणे तुम्ही कुकडे बनवून जा. हे तुमच्या मायच्या घरी चालतात बहाणे, हे मायाजवळ नाही चालत, कोणत्या ससवर चालत नाहीत बहाणे. हे समजलं ना? आता हे पोहे उचल, हे का काही खा नाही तर काही करा तुम्ही. खाल्ल्या जातात काय एवढे खारट डॉग पोहे मला आणून जर राहिले तुम्हाला ढोराव मी खाऊन घेईन काही बी. हे, अशी तशी नाही आहे मी, निर्मला म्हणतात निर्मला.
मम्मी जाऊ दे, हं भांडणं काय करू नको. वहिनी ते उचलून घ्या, जाऊ द्या. झाली अशी मिस्टेक, जाऊ द्या, मानून घ्या मिस्टेक केली म्हणून. मम्मी जाऊ दे, हं, होत असते, नेहमी नेहमी नसते होत असं. वहिनीकडून एकदा चूक झाली, जाऊ दे. आता काही या विषयाला वाढू नको. मी तुमच्यासाठी नाश्ता आणतो बाहेरून.
माहीत असल्यामुळे खराब करून टाकतात नाही. यांना माहिती आहे बरं मला नाश्ता पडत नाही म्हणून नाश्त्यात थोडी मिस्टेक पाहिजेत नाही. हे जेवणात तरी मी कम जास्त करून घेतो, पण नाश्ता मला असं केलं ना माझ्या सकाळी सकाळी एकदम आउट होऊन जातो मी. खरं सांगते बाई, मी खूप ध्यान देऊन पोहे केले, पण कसं मीठ झालं मलाच कळत नाहीये. ताई जाऊ द्या, विचार करू नका, मी उचलून घेते, तुम्ही जा थोडं, तुम्ही जा, तुम्ही तुमच्या रूममध्ये जा, मी उचलते पोहे. मला माहीतच नाही बाई कसं काय झालं, पण कधीच चूक नाही होत बरं, इतक्या वर्षापासून नाही झाली चूक कधी, आता कसं काय मीठ जास्त झालं असेल. म्या केलं ना मग पोहे, म्या चूक नाही झाली, चूक नाही झाली म्हणाली मोठी. हे गलत्या करता तर करता ना वरून शिरजोरी होता सत्संग.
अरे मम्मी जाऊ दे ना, मी आणतो ना नाश्ता.
फेकून दे माय, फेकून दे, हे भाव दे उरावर फेकून देते पोहे आल्या मोठ्या. हे घ्या उचलून घ्या हे पोहे, हे वाले बी. काय माहित आलाय जीवाचा. उचलतो बाबा उचलतो, थांबा नाही का, चल हा आणते. आधी ते देते नाश्ता आणून करून घेऊ मग. चल दिमाग खराब करून टाकला बरं. आपण कोणत्या टेन्शनमध्ये नाही, वहिन्यांचं काय आहे काय नाही बाई बापा, मागच लागतात आपल्या निरा.
वहिनी काळजी नका करू, ठीक आहे, जे झालं ते झालं, जाऊ द्या, विसरून जा. पोरी जाऊ दे, उचलून घे, तर सासूना नको लागू. हां तिडी आहे ती अशी, जाऊ दे. पण हे मीठ झालं कसं काय एवढं?
बाबा माहिती नाही आता कसं झालं तर. हं जाऊ दे आता, फेकले ना पोहे, उचलून घेते. मी खरं सांगते, मी बरोबर पोहे केले होते, पण कसं काय झालं मला समजत नाहीये. किती बोलल्या त्या बाई मला, तोंडावरती पोहे फेकून दिले माझ्या. अर्चना काय ते पाहते टुकर टुकर, उचलून घेणे पटकनी. हां आता ताई ते गेल्या रडत, ताईचा अलग ड्रामा आहे, आता तुझा अलग ड्रामा, उचलून घे, स्वयंपाक करायला लागेल आपल्याला. आता ताई तर चालू राहतील आपल्या कामात नाही, रडत राहतील. आता आपल्यालाच करणं आहे स्वयंपाक गिंपाक, जाऊन आत्याबाई बोलतील. उचल लवकर ते पोहे, चल ये किचनमध्ये, हेल्प करते तुझी मी. काय ड्रामे आहेत बाई या घरामध्ये, या ड्रामाला जीव कंटाळते माझा तो. फालतूच्या घराने ध्यान द्यावं नाही का, पोहे बरोबर बनवू नाही का? हां पोहे खारड बनवून टाकतात आणि रडतात ती वरून. काय आहे तमाशे काय माहीत बापा. ये लवकर किचनला. हो हो आली आली.